नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण अख्खामसूर अगदी झटपट कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी अख्खामसूर घेतलेला आहे. हा अख्खामसूर स्वच्छ पाण्याने आपल्याला 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा आहे, जोपर्यंत या पाण्यातील संपूर्ण घाण निघून जात नाही तोपर्यंत. आता यामध्ये स्वच्छ पाणी घालायचं आणि हा अख्खामसूर आपण बाजूला भिजत ठेवून देऊया. तोपर्यंत मसाला बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून भाजून घेतलेला आहे, तो घालून घेऊयात. 2 गड्डी लसूण सोलून घेतलेला आहे, तो घालून घेऊयात. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो, बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आणि थोडासा आल्याचा तुकडा आपल्याला घालून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मसाला आपला तयार झालेला आहे. हा तयार झालेला मसाला बाजूला ठेवूया. भिजवलेले अख्खामसूर घेतलेत. हे अख्खामसूर सुरुवातीला आपण कुकरमध्ये घालून शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने कुकरमध्ये जर शिजवलं तर ते पटकन शिजले जातात. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घेऊयात आणि झाकण लावून हा अख्खामसूर कुकरमध्ये शिजायला ठेवून देऊयात. आपल्याला याला शिजवण्यासाठी 5 शिट्ट्या भरपूर आहेत. 5 शिट्ट्यामध्ये हा अख्खामसूर बऱ्या प्रमाणामध्ये शिजला जातो. आपला मसूर शिजून तयार झालेला आहे. आता आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये अर्धा कप खाण्यास तेल घालून घ्यायचे. तेल गरम झालं की यामध्ये 2 तुकडे दालचिनीचे घालून घ्यायचे, 2 तमालपत्र, एक मोठी वेलची आणि एक चक्रफूल घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. जिरे छान तडतडले की यामध्ये मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्ये घालून घ्यायचा आहे. हा कांदा आपल्याला रंग बदलेल इथपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चा पाना संपूर्ण जाईल इथपर्यंतच. गॅस मी मंद करून हा कांदा भाजून घेत आहे. कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण पाहूयात कुकरमधील अख्खामसूर शिजला आहे का. अशा पद्धतीने बघा, कुकरमध्ये आपला अख्खामसूर छान असा शिजला गेलेला आहे. यातील पाणी आपल्याला अशाच पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. यातलं पाणी काढायचं नाही, हे पाणी आपण नंतर या रश्श्यासाठी वापरणार आहोत. आपला कांदा छान प्रमाणामध्ये भाजला गेलेला आहे. यामध्ये बारीक केलेला मसाला घालून घेऊयात. हा मसाला आपण जेवढ्या प्रमाणात तुम्हाला घालायचा आहे तेवढा घालून घ्या. अगदी घट्टसर ग्रेव्ही करायची असेल तर संपूर्ण मसाला घालून घ्या. जर तुम्हाला मध्यम म्हणजे रस्साही आणि ग्रेव्ही अशा पद्धतीने जर करायचं असेल तर तुम्ही थोड्या प्रमाणात यामध्ये घालून घ्या. ग्रेव्ही घातल्यामुळे भाजी घट्टसर तयार होते. आता यावरती मसाला पटकन भाजला जावा यासाठी यावर झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे मसाला पटकन भाजला जातो. तुम्ही बघा, संपूर्ण तेल बाजूला झालेलं आहे आणि मसाला खरपूस असा तयार झालेला आहे. आता या भाजलेल्या मसाल्यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले ॲड करून घ्यायचे. अशा पद्धतीने जर तुम्ही मसाला भाजला तर कमी वेळामध्ये तुमचा मसाला खरपूस असा भाजला जातो. सुरुवातीला 1 चमचा धनेपूड आपण यामध्ये घालून घेऊयात.
1 ते 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हा मसाला आपण यामध्ये एकसारखा करून घेऊयात. संपूर्ण मसाला तेल सुटेल इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. या भाजीला टेस्ट चांगली यावी यासाठी यामध्ये थोड्या प्रमाणात कस्तुरी मेथी घालून घेऊयात. इथे मी 1 चमचाभर कस्तुरी मेथी यामध्ये घालून घेतलेली आहे. पुन्हा ही कस्तुरी मेथी आपण एकसारखी या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. थोडा वेळ आपण हा मसाला असाच मंद गॅस करून भाजून घेणार आहोत. मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झाली की यामध्ये शिजवलेले अख्खामसूर आपल्याला त्यातील पाण्यासकट घालून घ्यायचे आहेत. ज्या प्रमाणात तुम्हाला घट्टसर पातळ ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने ग्रेव्ही आपल्याला 5 ते 6 मिनिट आपल्याला मंद गॅस करून दाटसर होईल इथपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघा याला रंग छान यायला सुरुवात झालेली आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा हा मसाला आपण मिक्स करून घेऊयात. अतिशय स्वादिष्ट अशी अख्खा मसूरची रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही रोटी, चपाती, भात, भाजी, भाकरी सोबत खाल्ली ना तर खूपच छान लागते. यावरती बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. अशा पद्धतीने बघा अख्खामसूर खाण्यासाठी तयार झालेला आहे. आपण हा अख्खामसूर आज बनवलेला तुम्हा सर्वांना आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.